मंदिराला भेट द्यायला नक्की आणि आज आमदार सरकार आणि माध्यमात सहभागी व्हायला मिळालं त्यामध्ये सर्व स्वतःला अभिनंदन पाहावतो आणि या कुटुंबाच्या आशीर्वादाने प्रताप सातचा आमदार झाला याचा मला अभिमान या कुटुंबाचा आशीर्वाद आणि सर्वसामान्य प्रामाणिक प्रयत्न करे व आरती करता करता एक मनामध्ये भावना झाली की आता मंदिराला एवढी वर्ष झालेली आहे परंतु पुनर या मंदिराचा जीर्णोद्धार चांगल्या प्रकारे व्हावा यासाठी धन्यवाद नमस्कार माझं नाव अजित कुमार रामचंद्र पवार मी राहिला इथे दोन हजार सहा सालापासून आहे आणि खंडोबाचं जे मंदिर आहे मागे दिसतंय ते पन्नास वर्षापेक्षा जास्त जुनं आहे असा त्याचा इतिहास आहे एक जागृत मंदिर आणि जागृत देवस्थान म्हणून याचा एक लौकिक आहे दोन हजार सहा पासून चंपाीला हा उत्सव सुरू करण्यात आला त्यावेळी मोजक्याच जणांच्या सहकार्यानं हा उत्सव सुरू करण्यात आला त्यानंतर अखंड एकोणीसावं वर्ष हे सुरू आहे या मंडळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या मंडळातील सर्व व्यक्ती या चांगल्या ठिकाणी नोकरीला आहेत सर्वसाधारणपणे वर्षातून एकदा हा कार्यक्रम पार पडतो आणि त्या कार्यक्रमाला सर्व मुलंही एकत्र येतात आणि परत पुढच्या कार्यक्रमाला थेट भेटतात सर्वसाधारणपणे वर्षभरात या मुलांचा फारसा असा एकमेकांशी संबंध येत नाही तरी सुद्धा हा कार्यक्रम इतक्या जोशाने उत्साहाने आणि खूप चांगल्या प्रकारे साजरा होतो यामध्ये सर्व ज्येष्ठांपासून ते कनिष्ठांपर्यंत सगळ्यांचं सहकार्य या कार्यक्रमात होतं सर्वसाधारणपणे सुरुवातीच्या वर्षांमध्ये दोन ते अडीच हजार भाविक या भांडाऱ्याचा लाभ घेत होते आज ही संख्या जवळपास सहा हजाराच्या वर गेलेली आहे या कार्यक्रमाला होणारा अन्नदान आणि त्याला अन्नदानात सहकार्य करणारे भाविक भक्तांचीही दिवसेंदिवस वाढ होत आहे सर्वसाधारणपणे सुरुवात झालेली ही प्रथा यापुढेही अखंड चालत राहावी आणि यासाठी या लोकमान्य नगरीतील सर्व लोकार लोकांकडून होणारा लोका हा कार्यक्रम आहे फक्त कार्यकर्ते असून चालत नाही तर तसे देणगीदार आणि या कार्यक्रमाला सहकार्य करणारे जे लोक आहेत त्यांच्यामुळं हा कार्यक्रम अखंड चाललेला आहे आणि याचा सगळं श्रेय खंडोबा भाविक भक्तांना आणि प्रत्यक्ष जेजुरीचा खंडेराया आणि लोकमान्य नगरीचे जागृत देवस्थान श्री खंडेरायाला आम्ही अर्पण करतो मी या देवाचा भक्त असून आणि हे नक्कीच सर्वांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभेल असं मी इथं बोलतो आणि माझे दोन शब्द बोलतो आपण बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो आणि खंडोबा सेवा समितीकडून आपले सगळ्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो धन्यवाद आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे दोन हजार सहा पासनं या मंदिरामध्ये खंडोबाची यात्रा अगदी निर्विघ्न पार पडत आहे लहानांपासून मोठ्यांपासून अगदी उत्साहाचं वातावरण असतं गेल्या ती म्हणजे तीन महिन्या आधीपासून याची तयारी लागते जशी लोक दिवाळीची वाट बघतो तशी आम्ही आमच्या खंडोबाच्या जत्रेची वाट बघतो इतर तो दिवस येणार आणि उत्साहात आनंदात आम्ही त्या जत्रेमध्ये सहभागी होणार जशी तरुण पिढी आहे तसेच वयस्करांपासून आम्ही तो संदेश घेत असतो की काय करायचं कसं करायचं सगळ्या गोष्टींचं आम्हाला आतापर्यंत त्यांनी योग्य मार्गदर्शन केलेलं आहे आणि येणाऱ्या पिढीला पण आम्ही ते व्यवस्थित सांगणार आहोत आणि आमच्या या मंदिराला भेट देण्यासाठी माननीय प्रताप सरमाईक येऊन गेले जगदाळे साहेब येऊन गेले प्राजक्ता भैखाडे येऊन गेल्या आणि ह्या अशा थोडा मोठ्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे आम्ही खूप समाधानी आहोत